आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ठरलं तर मग आता जालनेकरांच्या हक्काची असलेली जनशताब्दी रेल्वे आता हिंगोली येथून सुटणार आहे. वेळापत्रकही ठरलं आहे, फक्त बाकी आहे तो मुहूर्त. हिंगोली येथून पहाटे 4 वाजून 20 मिनिटांनी जनशताब्दी सुटणार आहे. सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी ती जालना येथे येईल आणि दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे ती पोहोचेल. परतीच्या प्रवासात दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी CST येथून सुटून 7 वाजून 45 मिनिटांनी जालना येथे आणि मध्यरात्री 12:30 वाजता हिंगोली येथे पोहोचणार आहे. याच आठवड्यात ही रेल्वे सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जालना, परभणी, पूर्णा, वसमत आणि हिंगोली असा हिचा रस्ता राहणार आहे. ताज्या बातम्यांसाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.